मुंबईच्या प्रभादेवीतल्या रेल्वे पूल लवकरच पाडणार आहेत आणि प्रभादेवी पूल 2 वर्षांसाठी त्यापुढे बंद होणार आहे. पुढचे 4 ते 5 दिवसामध्ये हा पूल बंद केला जाण्याची शक्यता आहे. नागरिकांना हरकतींसाठी 13 एप्रिलपर्यंतची वेळ देण्यात आली आहे आणि मुंबईकरांची वाहतूक कोंडी होण्याची त्यामुळे शक्यता आहे. शिवडी वरळी कनेक्टर प्रकल्पासाठी प्रभादेवी पूल हा 10 एप्रिलपासून 2 वर्षांसाठी वाहतुकीकरता बंद राहणार असल्याची सूचना मुंबई पोलिसांनी जारी केलेली आहे. प्रभादेवी पूल हा बंद केल्यानं वाहतुकीवर याचा मोठा परिणाम होणार आहे. मुंबईकरांना मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. आणि याच संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
मुंबईकरांना लवकरच पूल कोंडीचा सामना करावा लागणार आहे, कारण ज्या ठिकाणी मी सध्या उभी आहे हा एल्फिन्स्टन पूल आता लवकरच वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. वरळी शिवडी कनेक्टर प्रकल्पासाठी एल्फिन्स्टन पूल हा 10 एप्रिलपासून 2 वर्षांकरता वाहतुकीसाठी बंद राहील. पुढची वाहतूक कोंडी आणि इतर व्यवस्था, इतर व्यत्यय हे टाळण्यासाठी वाहतूक ही इतर मार्गांवरती वळवली जाईल. यामध्ये मडकेबुवा चौक इथपासून उजवीकडे वाहनं वळतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड खोदादाद सर्कलपासून डावीकडे टिळक ब्रिजपर्यंत वाहनं वळवण्याचे मार्ग हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. खरं तर अनेक पर्यायी मार्ग हे जरी उपलब्ध करून देण्यात आलेले असले तरी सुद्धा या एल्फिन्स्टन ब्रिजवरून पलीकडे KEM hospital असेल, वाडिया हॉस्पिटल असेल, यांसारख्या हॉस्पिटलकडे जाणारा हा महत्त्वाचा मार्ग आहे. त्याच्यामुळे ॲम्ब्युलन्सना एक चांगला मार्ग उपलब्ध करून देणं हे अत्यावश्यक आहे. त्यामुळे आता पर्यायी वाहतुकीचे मार्ग जरी उपलब्ध करून देण्यात आलेले असले तरी सुद्धा जर एल्फिन्स्टन सारखा हा महत्त्वाचा पूल बंद झाला तर मुंबईकरांना निश्चितपणे वाहतूक कोंडी आणि पूल कोंडीचा सामना करावा लागणार आहे. कॅमेरामन मंगेश मनशी पाठक, Zee 24 Taas, Mumbai.